पाहिजे होती वेणी, अडीचशे रुपये सांगितले, दीडशेला देतात. किती महाग आहे बघा. करायचा सगळा. साडी कुठल्या कलरची घालते ते पण तुम्हाला मी दाख. ही ही कोलीन या कोली मामाला पाठी टाकते की नाही भाई, विषयच हा.
नाही कडक एकदम भारी लुक आहे,
चांगली दिसते ना?
रावस लुक आहे एकदम.
मग तीन मग चार वाजेपर्यंत गेले ते उठलो ना सकाळी.
जाम वाईट वाटते मला.
खरं रिअल मध्ये की खोटं?
रिअल मध्ये आता होळीच्या सणाच्या दिवशी तू जाणार तुझ्या घरी.
किती खोटं बोलते यार, जाम खोटं बोलते माहिती आहे याच्याकडून. So hello everyone, good morning, welcome back to our YouTube channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा स्पेशल असा ब्लॉग म्हणजे काय सांगू, आज शिमगा आहे म्हणजे होळी आणि आमची लग्नानंतरची पहिलीच होळी आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोतच, कारण आम्ही इतके दिवस आमची वेगवेगळे आम्ही सोबत नसतो आणि यावर्षी फायनली आमची सोबतची म्हणजे दोघं सोबत सेलिब्रेट करू होळी, तर खूप जास्त एक्सायटेड आहे त्याच्यासाठी. आणि होळी सण बोलले की सगळ्यांना आवडतो, आम्हाला पण खूप जास्त फेवरेट आहे आमचा सण. तर जायचं आहे पहिला अलिबागला, शॉपिंग करायची आहे, म्हणजे काय काय लागतं होळीला ते सगळं सामान वगैरे आणायचं आहे. त्याच्यानंतर मला नैवेद्य पण बनवायचं, कारण मी संध्याकाळी निघायला गेला आणि मग आम्ही जाऊ डायरेक्ट घरी, कारण पहिली होळी माहेरी असते, त्याच्यामुळे तिकडे जावई वगैरे पूजतात, तुम्हाला माहीतच असेल. तर मस्त म्हणजे तुम्हाला आवडेल काहीतरी वेगळं असं बघायला असतं सगळीकडे, पण मजा येईल खूप हा ब्लॉग बघायला, कारण पहिल्यांदाच आमची होळी सोबतची आहे आणि आमच्या वर्षातला मला वाटते शेवटचा सण आहे होळीचा. पाडवा आहे गुढीपाडवा, पण होळी कशी आपण बाहेर तिकडे वगैरे जातो आणि आमच्या इथे पण असते होळी, तर आम्हाला दोन होळ्यांच्या इथे जायचे आहेत. पै आमच्या इथे घराच्या इकडे पण असते बाजूला आणि माझ्या माहेरी पण जायचं आहे. तर खूप एक्सायटेड आणि मी निघणार पण आहे मस्तपैकी अशी. तर कशी दिसते ते पण सांगाच. आणि खुश पण होता मी, फेवरेट सण आहे बोलल्यावर, होळी बोलल्यावर विषयच हार्ड आहे भाई. त्याच्यानंतर नवरा गेला माझा होळी वगैरे तेच आणायला गेला आहे. मग आम्ही निघतो अलिबागला, सामान वगैरे घेऊन येतो. मला नैवेद्य पण बनवायचं आहे, तर ते मी आता बनवते. त्याच्यानंतर भेटूया आपण. Bye, stay tune guys, blog नक्की बघा कारण खूप जास्त आवडणार आहे तुम्हाला हा ब्लॉग. सो बघायला गाईज आता आम्ही आलोत.
तुलसीमध्ये हे खायला काय घेतलं आपण, साबुदाणा वडा आणि फ्रेंच फ्राईज. माझा पण उपवास आहे ना, तर हा बोलते की माझा पण उपवास, तो पण उपवास कर. <laughs> सॉस घे. तर आता आपण खाऊया.
मला कसा पण घेते
चांगला दिसत.
तसं नाही खाताना आहे तोंड वाकडं. ती मग तेवढीच असणार. बरोबर आहे, द्या कशाला. नाही नाही बरोबर आहे. वेणी बघ.
पाहिजे होती वेणी, अडीचशे रुपये सांगितले, दीडशे ला देतात. किती महाग आहे बघा आजच्या दिवशी पण. ही पण द्या, ही पण पॅक करा.
बरोबर. दीडशे देते का?
ठीक आहे.
पाचशे नाही, दोनशे झाले, दोनशे झाले.
तर घ्यायला आलो आम्ही कलर आणि एक आटी बांगडी पण घे. सकाळी सकाळी सगळा सामान. आता मी निघायला घेतले आणि क्रिम्पिंग करते, अजून मेकअप बिकअप करायचा आहे सगळा. साडी कुठल्या कलरची घालते ते पण तुम्हाला मी दाखवेलच. त्याच्यानंतर माझा मेकअप, आता हेअरस्टाईल, बरंच काय काय बाकी. साडी दाखवते त्यामुळे तुम्हाला. अशी ग्रीन कलरची म्हणजे माझी एंगेजमेंटची साडी आहे, ती मी लावणार आहे आता. हे बघा, ही माझी साडी जी माझी साखरपुड्याची आहे, ती मी लावलीच नव्हती, म्हणजे फक्त साखरपुड्यालाच लावलेली, त्याच्यानंतर लावली नाही. म्हणून मी आता विचार केला की आता लावते नऊवारी वगैरे. तर आता मी फायनल लुक झाल्यावरती राणी पण आले माझा मेकअप करायला, त्याच्या म्हणजे मेकअप हेअरस्टाईल अजून पण आले, तुम्हाला दाखवेलच. आणि कशी वाटते ते सांगा. आणि घरी जाणार आहोत आम्ही, लवकरच जाऊ कारण ना नंतर खूप गर्दी होते, म्हणून आम्ही लवकर निघते आणि लवकर जाते, कारण आम्हाला इकडच्या होळीच्या इथं पण जायचं आहे. सो स्टे ट्यून. माझा लुक असा सुंदर असा क्रिएट केला आहे हिने, तर मी कशी दिसते सांगा. मेकअप हेअरस्टाईल वगैरे कशी वाटली? चांगला गेला माझं, नेहमी तीच करतं मेकअप, आणि मला जास्त ओव्हर पण नाही आवडत, सिम्पलच आवडतं. असा मी कोळी लुक केलाय. कमेंट्समध्ये सांगा, फुल लुक दाखवते तुम्हाला कशी दिसते सांगा. दाखव चला माझा फुल लुक.
आडवा बाबू ब्लॉग आपला आडवा. हम्म कॅमेऱ्याला हात ठेवलास काय? हा ना? कशी दिसते सांगा, कसा मेकअप झाला माझा आणि लुक कसा वाटते होळीची पहिलीच होळी. तर सुंदर असं मला संयुक्तीने आणि राणीने साडी घेतली आणि संयुक्तीने सगळा मेकअप हेअरस्टाईल वगैरे बघा कशी केले, कशी दिसते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आता मी जातो, मी निघाले, नवरा निघायचा आणि त्याच्यानंतर पसारा वगैरे आवरते सगळा <laughs> दिसते तुम्हाला. आणि मग होळीच्या इथे जाऊन भेटूया आपण. Bye bye. होळीची तयारी चालली आहे. इथे पेढे घेतलेत, केळी, हार आहे, वेणी आहे, गाठी बांगडी आहे आणि अजून घ्यायचं आहे नारळ घ्यायचा आहे, हळदी कुंकू, पाणी, एवढं सगळं घेतलंय. आता पहिले आम्ही जातो आमच्या घरी, त्याच्यानंतर आम्ही जातो इकडे. <laughs>
पूजा.
होळी शिमगा पूजा काय पण काय. ही ही कोलीन या कोली मामाला पाटी टाकते की नाही भाई, विषयच हार्ड.
नाही.
नाही निघाला आम्ही जायला.
ओके.
कोलीन बाई निघाला काय?
होळी बाई निघाली होळीला जायला.
कशी दिसते सांग कोळी,
कडक एकदम भारी लोक आहे,
चांगली दिसते ना?
रावस लोक आहे एकदम.
पहिल्या होळीला गिफ्ट काय मग मला? झाली होय.
या होळी तर पाय पडत आहे.
सावळे पुसतात तेव्हा. हो हो करा.
रामाचा हनुमान बलीर, त्यान लंकेची केली होली रे.
ही तिथे बसतात त्यांना ना असू द्या.
ठीक आहे, ठीक आहे. पाचशे रुपये नको, हजार रुपये नको.
असू द्या, घ्या, पहिलाच जा तर काय.
ताट आणलंस मम्मी?
जायचं होतं.
पडलं त्यात ठेवलं तर तुम्हाला काय.
टाकू कुठं?
जेवायला इथे याव. ए तो पडलेला आहे, तो नको तो आपल्या ह्याच्यातला देत जा.
हो हा थोडा घेतो असू द्या.
तुला नाही, तुला कुठं माहिती आहे?
तो बॉक्स काढ पेढ्याचा. जागरण नको जास्त करू.
कधी?
तीन वाजेपर्यंत जागरण केलं मला माहिती नाही.
मग तीन मग चार वाजेपर्यंत गेलं ते उठलो ना सकाळी.
अरे तुम्ही नंतर बोला ना, तुम्हाला जे बोलायचं पाय पडते पप्पांच्या पाय पड. नाही तर काय. आशीर्वाद आहे, डोक्यावर हात ठेवा.
हम्म, डोक्यावर हात नाही ठेवा कधी.
मग कशावर ठेवतात?
आता आम्ही चाललो आमच्या होळीच्या इथे नैवेद्य वगैरे घेतलाय आणि मला ना व्हिडिओ सगळ्या हातात आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट <laughs> करायला नाही भेटत. तुम्ही
याची तुला हे बघ उपशीचे उपशीचं झाड असतं ते.
कशी हा पण ते काय आहे? म्हणजे
उपशा रानात असतं ते.
मस्त वाटते.
हम्म. हे असलेच होलीला जास्त फुलं कोणी बी ते विकत घेतात.
तिकडून जाऊ ना, मम्मी बोलली
नको असं नमस्ते.
अरे आमचे नका नंदांचे नंदा आमचे नसतं पाय बरं, आम्ही पडायचं असतो तुमच्या तिकडे येतात आता की
<laughs>
या आमच्या वहिनी हाय करा व्हिडिओ. हाय. आता आमची इकडची पूजा करून झाली, म्हणजे तिकडची पण झाली आणि आता ही आमच्या घराच्या इकडची होळी, म्हणजे आमच्या मंदिराच्या इथली, तर इथे पण झाली पूजा वगैरे करून. देवळात जायचं ना पाय पडायला आता.
हम्म चल
काढला फोटो.
काढू आपण हे फोटो थोडा. स्टे ग्रुपची मुळं आहेत ही.
ते ग्रुपचा किंग आहे.
छा छावा आहे. मेन लीडर क्रिश
कृष्णा आहे शान शान जाऊ आहे.
आणि रोहा कॅश.
बंधन मोठं ठेवायला लागलो असा बारकी ह्याच्यात ना भागात गावातला असलं म्हणून.
आलो जाऊन.
आला.
ते ग्रुप हॅशटॅग
तर या टी शर्ट यांची. आता मी चालले माझ्या घरी, म्हणजे आम्हाला जेवायला बोलवलंय, घरी जेवतो आणि मी तिथे राहणार आहे, कारण उद्या धुलीवंदन पण आहे. तर आज राधा कलर घेऊन जाऊ काय?
घेऊन जा.
राहणार ना तर मी राहिली तर अजून दोन दिवस पण राहील, कारण तुमची एन डी पी एल आहे ना.
क्रिकेटचा आहे.
ती बॅग आहे माझी,
बॅग मध्ये दोन्ही पण घेऊन जा ना.
तुला ठेव एक कलर. सो गाईज, सगळ्यांना happy Holi, all of you. Happy Holi बोल सगळ्यांना, सगळ्यांना आमच्याकडून दोघं.
Happy Holi all of you.
आणि आमची पहिली होळी किती मस्त झाली ना,
हो मग माझे ज्वेलरी घेतलीस ना सगळं तुझी?
चांगली झाली. नाही, ज्वेलरी राहू दे. आता चाललंय आणि आम्हाला गिफ्ट, सौरभला शर्ट घेतलंय पप्पांकडून आमच्या, आणि मला साडी घेतलंय जावायला, नवीन जावई पूजला त्याच्यासाठी. आणि आता आम्ही निघालो, म्हणजे मी झाले माझ्या घरी.
जाम वाईट वाटते मला.
खरं रिअलमध्ये की खोटं?
रिअल रिअल मध्ये आता होळीच्या सणाच्या दिवशी तू जाणार तुझ्या घरी.
किती खोटं बोलते यार, जाम खोटं बोलते माहितीये. याच्याकडून विश्वास ठेवू नका. एक लाईट चालू ठेवू ना.
हो चल.
चलो गाईज, बाय टू होम. आमच्या इकडे कसा कसा साजरा करतात ना खेळ वगैरे, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये सगळं बघायला भेटेल. सो लाईट फोटो काढू, फोटो पण काढ आमचा एक. घ्या, सगळ्यांकडून देणग्या घेतात.
Thank you.
हे
तिला पण दिले पैसे.
हो मग मला पण दिले.
आरतीतले पैसे खरं म्हणजे इकडं होते तुला ना, मी पण तुला बोलवलं, मग मी केले असते मग.
नाही, आरतीतले आरतीतले वेगळे की नाही पप्पा?
आरती
फोटो काढतस?
व्हिडिओ
मग
फोटो पण काढतो बघा.
अंधार आहे, थांब.
काय घेतली, ब्लॉग चालू आहे माझा, ब्लॉग ब्लॉग.
समोरून घे. अरे देवा.
हम्म
कमी टाका इकडं, वर्गणी जास्त. उद्याची तयारी हो त्यांची चालली.
घ्यायचा इथं यायचं असेल तर या. आई सुजल काढलास?
नाही, काल भाऊजीचा फोन.
काय बोलते?